नमस्कार मित्रांनो, मी Chetan Ambhore Patil आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर एक चांगली आणि आनंदाची बातमी आपण त्याला म्हणू शकतो की विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला यश आलेलं आहे. आणि पुण्यामध्ये तुम्ही बघत असाल की मागच्या काही दिवस आपल्या ॲग्रिकल्चरच्या विद्यार्थ्यांनी अतिशय ठिय्या मांडला होता की आमच्या जागा ज्या आहेत तर त्या ॲड करून पाहिजे राज्यसेवेच्या या परीक्षेमध्ये. तर मित्रांनो, त्या संदर्भातली 26 सप्टेंबरचं एक शुद्धीपत्रक या ठिकाणी आलेलं आहे आणि याच्यानुसार मित्रांनो नेमकं काय झालेलं आहे आणि कसल्या प्रकारच्या काही गोष्टी आहेत तर त्या मी तुमच्या सगळ्यांसमोर क्लिअर करू इच्छितो. तर ॲग्रीच्या जागा ज्या आहेत तर त्या ॲड करून आलेल्या आहेत सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे, आणि फॉर्म जे आहेत तर ते पुन्हा ओपन झालेले आहेत. ओके, आता <clears throat> तुम्हाला नेमकं काय करायचं आहे आणि नेमकी कशी याची थोडी थोडी माहिती जी आहे तर ती आपण एकदा बघूयात. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे रविवार दिनांक 1 डिसेंबरला तुमच्या सगळ्यांची परीक्षा जी आहे तर ती आयोजित होणार आहे. त्याच्यामुळं तुमच्या सगळ्यांना अगोदरच बेस्ट ऑफ लक या सगळ्यांसाठी. तर सगळ्यात पहिलं यामध्ये पद आहे मित्रांनो कृषी उपसंचालक, हे क्लास 1चं पद आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, आणि याचे जवळपास 48 पदं या ठिकाणी आहेत. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी कृषी तंत्र अधिकारीचं, तर याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला 53 पदे बघायला मिळतील आणि हे क्लास 2चं पद आहे, गट बचं पद आहे. त्यानंतर मित्रांनो कृषी सेवेमध्ये हे अजून एक पद ॲड आहे तर ते म्हणजे कृषी मंडळ अधिकारी, आणि हे मित्रांनो 157 पदं आहेत. असे टोटल कृषी सेवा परीक्षेमधून 258 पदासाठी ही भरती होणार आहे. मग याचे फॉर्म आता कधी चालू होतील तर मित्रांनो याच्या अशा डेट्स आलेल्या आहेत की 27 सप्टेंबरपासून हे फॉर्म जे आहे तर ते लिंक याची परत ओपन होणार आहे, ते तुम्ही भरू शकता. आणि हे फॉर्म जे आहे मित्रांनो तुम्ही जवळपास 17 ऑक्टोबरपर्यंत भरू शकता. त्यानंतर तुमची चलन भरण्याची म्हणजे परीक्षा फी भरण्याची लास्ट डेट जी आहे तर ती 21 ऑक्टोबर असेल. तर या दरम्यान तुमची काय जी प्रोसेस आहे तर ती कंप्लीट करून घ्यायची आहे. राहिला प्रश्न मित्रांनो अजून काही महत्त्वाच्या गोष्टी की लास्ट इयरवाले विद्यार्थी जे आहेत तर ते आता फॉर्म भरू शकतात का? तर मित्रांनो तेही फॉर्म भरू शकतात, पण ज्यावेळेस तुम्ही प्री क्रॅक करता आणि मेन्ससाठी जाता तर मेन्सची जी डेट आहे तोपर्यंत तुम्हाला तुमचे जे डिग्री आहे तर ती कंप्लीट होणं गरजेचं आहे. मेन्सचा जो फॉर्म आहे तर त्याच्या लास्ट तारखेपर्यंत तुमचा जे पण काही डिग्री असेल तुमची, जर ॲग्रिकल्चर असेल, फूडटेक असेल, बायोटेक असेल, हॉर्टिकल्चर असेल, कुठलीही असेल, ओके, तर ती तुम्हाला कंप्लीट करणं आवश्यक आहे किंवा कंप्लीट होणं आवश्यक आहे. मित्रांनो वयोमर्यादा जी आहे तर ती कुठं आहे तर ती 19 वर्ष जे आहे तर ते तुम्हाला सगळ्यांना पूर्ण पाहिजे. मग तुम्ही आरक्षित असाल किंवा मागासवर्गीय असाल किंवा काय आर्थिक दुर्बल घटक जे काही असाल तुम्हाला असाल तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला 1 एप्रिल 2024 पासून पुढं हा वयगणनेचा म्हणजे तुमचं एज जे आहे तर ते काउंट होईल. तिथून पुढं तुमचं 19 वर्ष कंप्लीट पाहिजे. आणि त्यानंतर मित्रांनो मग बाकीच्या लोकांसाठी डेट्स आहे, जे ओपनवाले आहेत त्यांना 38 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. मागासवर्गीय आहे, अनाथ आहे, आर्थिक दुर्बल घटक आहे तर ते 43 वर्ष. आणि अशा प्रकारे मित्रांनो दिव्यांग उमेदवार जे आहे तर ते 45 वर्षापर्यंत फॉर्म जे आहे तर ते भरू शकतात. म्हणजे त्यांचं वय तेवढं असलं तर चालतं, काही प्रॉब्लेम नाही. या परीक्षेसंदर्भात तुम्हाला काही काही प्रॉब्लेम्स वगैरे असतील तर ते तुम्ही मला सरळ सरळ विचारू शकता या कमेंट सेक्शनमध्ये, तुम्हाला मी त्या संदर्भात अजून डिटेल देऊन टाकील. आणि या संदर्भात मला तर वाटतं आता काही जास्त हे नाही आहे, तुमचे प्रीलिम्स होऊन जाईल आता. त्याच्यानंतर पुढं मेन्स जी आहे तर ते डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये असेल आणि तिथे खास सगळ्यांची मजा येईल. प्रीलिम्स तर क्रॅक कराल तुम्हीच सगळेजणच, पण मेन्समध्ये खूप मजा येईल बघण्यासाठी. तर सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. आता जे पण खूप लोक थांबलेले होते या परीक्षांसाठी, सो त्यांनी आता कामाला लागायचं आहे. आणि ॲग्रिकल्चरमध्ये मला तर वाटतं एक ट्रेंड झाला आहे सध्या की ॲडमिशनचा रेट पडतोय आणि वरून सगळ्या गोष्टी जे विद्यार्थ्यांचा दबाव आहे या सगळ्या गोष्टींमुळे, या सगळ्या फॅक्टर्समुळे ही जाहिरात जी आहे तर ती आलेली आहे. फार मोठी जाहिरात नाही आहे बट चांगली आहे. एक ह्या कॉम्पिटिशनमध्ये जर तुम्ही सर्वाईव्ह केलं तर एकंदरीत चांगलं तुमचं फ्युचर पुढं असेल, चांगली मुलगी मिळेल, चांगला <laughs> मुलगा मिळेल. सो चला ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा व्हिडिओ, ही जाहिरात जी आहे तर ती जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. काही डाऊट्स वगैरे असतील सिलेबस वगैरे संदर्भात तर मी आपल्या शेती शाळा ॲप आहे माझं, तर त्या ठिकाणी मी टाकून दिलेलं आहे. MPSC नावाचं सेक्शन आहे, तर त्यामध्ये तुम्हाला याच्या सिलेबस संदर्भात सुद्धा माहिती मिळून जाईल. प्रीलिम्सच्या, मेन्सच्या काय असतं काय नाही. मेन्सला ॲग्रिकल्चर असतं, प्रीलिम्सला ॲग्रिकल्चर नसतं. आणि तुम्ही कशा प्रकारे ते टॅकल करू शकता या संदर्भात विविध व्हिडिओ तर आहेत, पण नोटिफिकेशनसाठी हा व्हिडिओ होता mainly. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.